जालन्यातील भोकरदन तालुक्यात मोठी कारवाई समोर आली आहे. नांजा शिवारातील गवळीवाडी परिसरातील एका शेतातील बकऱ्यांच्या गोठ्यात सुरू असलेला भयंकर आणि विचित्र प्रकार गुन्हे अन्वेषण विभागानं रंगेहात पकडलाय. ही कारवाई सव्वीस नोव्हेंबर बुधवार सायंकाळी साधारण सहा वाजेच्या दरम्यान करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर पथकानं सापळा रचला होता. कारवाई दरम्यान डॉक्टर केशव हरिभाऊ गावंडे, वयवर्ष एकोणपन्नास, रहिवासी सराफा गल्ली भोकरदन, तसेच सतीश बाळू सोनुने, वयवर्ष बत्तीस, राहणार जाधववाडी संभाजीनगर यांना अटक करण्यात आली. त्याचबरोबर गर्भपातासाठी आलेल्या तीन महिलांना देखील ताब्यात घेण्यात आले. घटनास्थळावरून portable wireless sonography probe, mobile application, दोन मोबाईल फोन तसेच गर्भपातासाठी वापरण्यात येणाऱ्या गोळ्या आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आलं आहे. या गोठ्यात प्रत्यक्ष गर्भपात सुरू असतानाच कारवाई करण्यात आली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. गेल्या वर्षी याच भोकरदन शहरात मोठ्या गर्भपात घोटाळ्याचा पर्दाफाश झाल्यानंतर अशा प्रकारचे व्यवहार थांबले असल्याची भावना नागरिकांमध्ये होती. मात्र ताज्या कारवाईनं पुन्हा एकदा अवैध गर्भपाताच्या रॅकेटवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. सदर प्रकरणात पुढील तपास सुरू असून आरोपींवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.